नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Story. रात्रीपासून पावसाचा कहर चालूच आहे. आज सकाळ झाली तरी पाऊस सुरूच होता. इथे मी सकाळी चहा गरम करायला ठेवला होता, दूध तापवायला ठेवलं होतं आणि आज शनिवार असल्यामुळं उपवासासाठी मी भगर आणि साबुदाण्याचे आप्पे करायचं ठरवलं. म्हणून मी इथे एका कढईमध्ये भगर, एक वाटी भगर आणि त्याच्यात थोडेसे साबुदाणे भाजत आहे. हे छान खरपूस असं भाजून झाल्यानंतर मी याला एका ताटामध्ये काढून घेतलं आणि त्याला छान पसरून आता मी याला गार करून घेणार आहे. तोपर्यंत चहा झालाच होता. चहा प्यायला घेतला. बाहेर मस्त पाऊस सुरू होता आणि चहा असा वाफाळलेला चहा, त्यामुळे चहा प्यायला आज खूपच मजा आली. माझा चहा पिऊन होईपर्यंत हे भगर आणि साबुदाण्याचं मिश्रण छान गार झालं होतं. तर याला मी मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेत आहे. तुम्ही इथं बघू शकता की मी याला थोडंसं रवाळ असं बारीक करून घेतलेलं आहे, जसं आपल्याला आप्पे करण्यासाठी पीठ लागतं. त्यानंतर मी त्याच भांड्यामध्ये 4 मिरच्या आणि थोडेसे जिरं आणि मीठ असं बारीक करून घेणार आहे. हे मिरची मिऱ्याचं मिश्रण झाल्यानंतर जो भगरीचं वाटण आपण केलं होतं ते मी एका पातेल्यामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये साधारण 1 वाटी एवढं दही ओतून थोडंसं चवीपुरतं मीठ पण घालून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता मी इथं या भगरीच्या पिठामध्ये दही ओतून घेत आहे आणि मिक्सर लावल्यानंतर मिरची बारीक झाल्यानंतर जो मिरचीचा ठसका आला त्याच्यावरून मला समजलं की ही मिरची खूपच तिखट आहे. त्यामुळं मी जे 4 मिरच्यांचं हे जे बारीक करून वाटण घेतलं होतं त्यातलं खूप थोडंसं वाटणच इथं वापरलं आणि हे वाटण सगळं एकदम मिक्स करून यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरलं. तर आपण आपल्या आवडीनुसार किंवा चवीनुसार यामध्ये मीठ, कूट आणि मिरचीचं वाटण वापरू शकतो. तसं तर मी कुठलेच पदार्थ करताना असं योग्य माप घेत नाही. मी जर अगदी काटेकोरपणे एखादं माप घेऊन एखादी रेसिपी करायला लागले तर ती माझी कधीच नीट होत नाही. त्यामुळं मी अंदाजे मला जसं डोळ्याला बरं वाटेल किंवा मला जसं मनातून वाटेल की एवढं एवढं आपण मिश्रण घ्यावं तसं मी घेते आणि बऱ्यापैकी माझ्या रेसिपी मग चांगल्या होतात. तर मी इथं पुन्हा ह्याच्यात थोडंसं मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता मला असं वाटलं की हे मिश्रण आप्पे करण्यासाठी थोडंसं घट्ट आहे म्हणून मी पुन्हा याच्यामध्ये वरतून पाणी घालून घेतलं. आपल्याला एक अंदाज आहे की आप्पे करण्यासाठी मिश्रण कसं हवं, त्यानुसार आपण हे मिश्रण पातळ करून घ्यायचं. तसं तर मी कुठलीच रेसिपी करताना अगदीच योग्य माप घेऊन रेसिपी करत नाही. मला जसा अंदाज येतो किंवा मला जसं वाटतं त्या प्रमाणात मी वस्तू एकत्र करून रेसिपी बनवते.
यामध्ये आपण खायचा सोडा पण वापरू शकतो, पण मी याच्यात खायचा सोडा वापरला असता तर मला हे मिश्रण पुन्हा सेट करण्यासाठी थोडा वेळ ठेवून द्यावं लागलं असतं आणि मला शाळेत जायची घाई होती, त्यामुळे मी यामध्ये खायचा सोडा वापरला नाही. पुन्हा मी एकीकडे गॅसवरती आप्याचं पात्र किंवा आप्याचा तवा गरम करायला ठेवला होता. तो तवा छान गरम झाल्यानंतर मी याला थोडंसं तेल ग्रीस करून घेतलं आणि यामध्ये Appee सोडून घेतले. आता Appee सोडताना एवढी एक काळजी घ्यावी की Appee आपण बाजूने सोडावेत आणि मग शेवटी मध्ये जे Appee सोडण्यासाठी जागा आहे त्याच्यामध्ये सोडावे, कारण की ते गॅसवरती आधी गरम झालेलं असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये Appee करपण्याची शक्यता असते. तर असे एक एक करून मी सगळे Appee इथे सोडून घेतले. तर इथे तुम्हाला समजतंय की पीठ मी किती पातळ केलेलं आहे की ज्यामुळे माझे Appee मला नीट सोडता येत आहेत. पुन्हा मी यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी हे Appee शिजू दिले. 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर मी हे वरचं झाकण काढून घेऊन थोडासा अंदाज घेतला की हे Appee माझे नीट शेकून झालेले आहेत का. तर तुम्ही पाहू शकता माझे Appee छान असे खरपूस एका बाजूने भाजून झालेले आहेत. तर आता पलटून मी याला पुन्हा दुसऱ्या बाजूने थोडंसं भाजून घेणार आहे. आता इथे तुम्हाला समजू शकतं, जर मी याच्यामध्ये खायचा सोडा घातला असता तर Appee हे वरच्या बाजूने पण छान फुगले असते आणि ते खालच्या बाजूने छान शेकून झाले असते. तर हे सगळे Appee मी उलटून घेतले आणि पुन्हा याच्यावरती थोडासा तेलाचा हात फिरवून मी पुन्हा याला झाकून ठेवणार आहे. माझे Appee तयारच होत होते तोपर्यंत शाळेतून फोन आला की खूप पाऊस पडल्यामुळे मुलांना बस आणायला प्रॉब्लेम होत आहे आणि खूप ओढ्यांना किंवा बंधाऱ्याच्या वरती पाणी आहे, त्यामुळं शाळेला सुट्टी देण्यात आलेली आहे. म्हणजे मला हे आधी हसू येत होतं की सांगोल्यासारख्या ठिकाणी राहूनसुद्धा पावसामुळं शाळेला सुट्टी द्यावी अशी नोटीस देण्याची वेळ आली, पण ही खूप गंभीर बाब आहे. त्यामुळं मी सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही घरीच राहा, पावसात बाहेर फिरू नका आणि स्वतःची काळजी घ्या. तर इथे छान Appee दोन्ही बाजूने खरपूस भाजून झालेले आहेत. मी एका बाजूला काढून घेतले आणि छान दह्याच्या चटणीबरोबर सर्व केले. आता तर काय शाळेला सुट्टी जाहीर झाली असल्यामुळं मी आप्प्यांचा एकदम निवांत आस्वाद घेणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू अशाच एका अनप्लॅन स्टोरीमध्ये. तोपर्यंत सुरक्षित राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.